नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आवळ्याचा छुंदा बनवणार आहोत. आता थंडीच्या दिवसामध्ये आवळे बाजारात खूप प्रमाणात येतात आणि खूप छान आणि मस्त असे हे आवळे ताजे ताजे आणलेले आहेत. हे आपण इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. एक लिंबाचा रस लागेल आणि अर्धा किलो आपण मिश्री म्हणजे खडी साखर ही वापरणार आहोत. इथे गूळ नाही, साखर नाही, हे दोन्ही पण नाही आपण वापरणार. इथे खडी साखर वापरणार आहोत. आणि इथे आपण काळं मीठ घेतलेलं आहे, ते थोडंसं मग त्यात घालायला वापरूया. आता इथे दहा ते पंधरा मिनटं आपण आवळे वाफवायला ठेवूया. छान असे मऊसूद आवळे झाले पाहिजे. आता इथे आपले आवळे वाफवून झालेले आहेत. अशा प्रकारे आवळ्याचा रंग बदलला आहे. आता सध्या गरम आहेत, थोडे गार करायला ठेवूया. आपला अशा प्रकारे हा आवळा वाफवून झालेला आहे. आता याचा आपण खीस करून घेऊया. असा हा खिसणीच्या साहाय्याने संपूर्ण आवळा आपण खिसून घेऊया. असं जाडसरच खिसायचा, कारण आपण छुंदा किंवा मग आवळ्याचा मुरंबा असा हा बनवणार आहोत. खूप छान आणि मस्त असं चवीला हा होतो. इथे आता एक चमचा आपण साजूक तूप घालूया आणि त्यामध्ये हा सर्व आवळा किसलेला त्यात घालूया. छान असा तुपावर परतून घ्या. गॅस बारीकच ठेवायचा, फास्ट नाही करायचा, नाहीतर आपला आवळ्याचा किस करपून जाईल. छान असा तुपावर भाजून घेऊया आपण. आता यामध्ये आपण मिश्री घालूया, म्हणजे खडी साखर. हिंदीमध्ये त्याला मिश्री बोलतात, मराठीत खडी साखर बोलतात. ही ही सुद्धा टाकून आपण छान अशी परतून घेऊया. ते हळूहळू विरघळेल आणि त्या ज्या साखरेच्या पाकातच तो आपला आवळा शिजला जाईल. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून सांगा. आवडतात नाही आवडतात ते सुद्धा सांगा. आणि रेसिपी बघितल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. इथे आता आपला मिश्री आहे ना, ती विरघळ विरघळण्याच्या प्रक्रियेत आहे.
हळूहळू विरघळते. चांगली एकजीव करून घेऊया. छान आणि मस्त असा लागतो. रोज एक सकाळी एक चमचा जरी खाल्लात ना तर दिवसभर तुम्हाला ह्याच्यातून एनर्जी मिळेल. आणि आवळा हा शरीराला किती गुणकारी आहे हे तुम्हाला माहीत आहे. इथे आता आपण इथे आता आपण एक एक इंच दालचिनी, एक चमचा सूट पावडर, सुंठ पावडर, एक चमचा काळी मिरी आणि थोडंसं गरम मसाला अगदी पाव चमचा आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर घालूया आणि तीसुद्धा एकत्र अशी मिश त्या आवळ्याला संपूर्ण एकजीव करून घेऊया. बघा छान असा रसरशीत झालेला आहे ना आवळा. आपण चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो. हे बघा आता आपल्या इथं सगळं एकजीव झालेलं आहे. अशा प्रकारे आपला हा आवळ्याचा छुंदा किंवा मोरंबा छान असा एकदम ती साखरेचा पाक आहे ना पूर्ण आटून द्यायचा. आता आपल्या चमच्याला लागत नाही, म्हणजे हा आता आपल्या आवळ्याचा छुंदा किंवा मोरंबा तयार होत आलेला आहे. हा बघा बहुतेक तयारच झालेला आहे. आवळ्याचा ज्यूस, आवळ्याचा कँडी, आवळ्याची वडी अशा हा विविध प्रकारे आपण हा आवळ्याचा आवळ्याचे प्रकार बनवून खाऊ शकतो. थंडीच्या दिवसाला हा आवळा बाजारात खूप प्रमाणात येतो. तर आपण अशा नवनवीन रेसिपी बनवणार आहोत. इथे आता आपला पूर्ण तयार झालेला आहे बघा. थोडासा लिंबाचा रस घालायचा राहून गेला, तो सुद्धा आता घालून घेऊया. एक जीव करूया आणि पुन्हा पाच एक मिनटं वाफ देऊया, म्हणजे तो लिंब घातल्यामुळे त्याला आंबटसरपणा येईल, आंबट गोड अशी चव लागेल. आणि त्यात आपला होत आलेला आहे. तर इथे असं मस्तपैकी काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ धुवून सुकवून काचेच्या बरणीमध्ये हा मुरंबा ठेवा. बाहेरसुद्धा राहू शकतो, फ्रीजमध्ये सुद्धा राहू शकतो, तुम्ही कसाही ठेवू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली की नाही ते नक्की नक्की सांगा. असा हा आवळ्याचा छुंदा किंवा मोरंबा बनवून तयार आहे.
छान बघा, मस्त ना, कलर पण छान आलेला आहे. अशा प्रकारे ही आवळ्याची रेसिपी तयार आहे. नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. व्हिटॅमिन सीने भरपूर भरलेला असा हा आवळ्याचा मुरब्बा आहे. नाही गूळ नाही साखर, कोणीही खाऊ शकतो. पुढच्या रेसिपीला लवकरच भेटू. नमस्कार.